शिवसेना पक्षासाठी तब्बल सात वर्ष अनवाणी फिरणाऱ्या एका शिवसैनिकानं उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. वर्सोव्यातल्या शिवसेना उपनेत्या राजुल पटेल यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी पक्षातील गळती रोखण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर निर्माण झालंय. पाहूया हा रिपोर्ट. ठाकरेंच्या शिवसेनेच्या धडाडीच्या नेत्या, जुन्या महिला शिवसैनिक आणि ठाकरे घराण्याशी अनेक वर्ष एकनिष्ठ राहिलेल्या राजुल पटेल यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. तेवीस तारखेला याच राजुल पटेल जोगेश्वरीतल्या उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात व्यासपीठावर होत्या. पण अवघ्या चारच दिवसात त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत ठाकरे गटातल्या काही पदाधिकाऱ्यांवर निशाणा साधला.
कितीतरी नासके असे जे कार्यकर्ते असतात की ज्या कार्यकर्त्यांना आपल्यापासून जळण असते, आपल्यापासून दुःख होतं आणि म्हणून आपला माझा कुठेतरी त्यांना नायनाट करायचा असतो, म्हणून त्यांनी हे केलं. त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मी आज या शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि शिवसेना पक्षात मला माहिती आहे शिंदे साहेबांनी आज अडीच वर्षात जे चा-, चांगल्या प्रकारे कामं केली आहे, लोकांना खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. वर्सोवा विधानसभेत आम्हाला साहेबांचं सहकार्य मिळेल ह्याच्यासाठी मी आज हे प्रवेश केलेला आहे.
त्यांचा आणि स्थानिक आमदारांचा काहीतरी प्रॉब्लेम होता, हरुण खान यांचा त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता आणि त्या प्रॉब्लेममधून म्हणजे त्या अक्षरशः फार भावूक झाल्या होत्या आत्ताही की ताई मला असं वाटत नव्हतं की मी कधी असा गद्दारीचा डाग लावून घेईल. तर मीच म्हटलं अहो राहू दे, आता बोलू नका, वयस्क आहात तुम्ही, तुम्हाला त्रास होऊ नये.
राजुल पटेल ठाकरेंच्या शिवसेनेत उपनेता या पदावर होत्या. वर्सोवा विधानसभेत त्यांनी महिला संघटक म्हणून काम पाहिलं होतं. पक्षातल्या जुन्या महिला शिवसैनिक अशी त्यांची ओळख होती. जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा राजुल पटेल यांनी दोन हजार बारा मध्ये केली होती. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतरच तब्बल सात वर्षांनी त्यांनी पायात चप्पल घातली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी वर्सोवा विधानसभेत अपक्ष निवडणूक लढवत बत्तीस हजारांपेक्षा जास्त मतं मिळवली. दोन हजार चोवीस मध्येही त्यांनी पक्षाकडे विधानसभेचं तिकीट मागितलं होतं, मात्र पक्षानं हारून खान यांना उमेदवारी दिली, त्यामुळे राजुल पटेल नाराज होत्या.
अंधेरीच्या सभेत राजुल पटेल व्यासपीठावर होत्या, सन्मानानं बसल्या होत्या. तीन दिवस झाले त्या गोष्टीला. तेवीस तारखेला त्या व्यासपीठावर होत्या, स-, त्यांच्या त्या सन्मानानं बसल्या होत्या. जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी त्यांची भूमिका होती आणि त्या अनवाणी फिरत होत्या बराच काळ. आता असं अचानक काय झालं, त्यांच्या पायाला कोणते काटे टोचले मला माहीत नाही.
पुन्हा राजुल पटेलला मी गेले कित्येक वर्ष ओळखतो. माझ्याबरोबर विभाग प्रमुख होत्या त्या.
आणि शिवसेनेच्या एक जबरदस्त कार्यकर्ती म्हणून तिचा नावलौकिक होता. राजू पेडणेकरांशी त्यांचा वाद होता. राजू पेडणेकरांची पक्षातनं हकालपट्टी झाल्यानंतर खरं म्हणजे त्यांचा कोणाशी वाद असायचा कारणच नाही. आता त्या नाराजीचं खापर ते अंतर्गत राजकारणाला जर देत असतील तर त्याला मी काय करू शकत नाही.
राजुल पटेल यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर वर्सोव्यातल्या शाखेवरूनही वाद सुरू झालाय. शाखेला टाळं लावून राजुल पटेल यांनी चावी स्वतःकडे ठेवल्यानं ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
ती शिवसेनेची शाखा आहे. या शाखेसाठी मी स्वतः मार खाल्लेला आहे. प्रत्येक शिवसैनिकाने दगड, विटा, सिमेंट स्वतःचं आणून ती शाखा बांधली आहे आणि त्याप्रमाणे कोर्टाचं सगळं प्रकरण मिटवून आम्ही शिवसेनेने ती शाखा पुन्हा बांधली. फक्त नगरसेविका राजूल पटेल होती म्हणून कागदपत्र राजूल पटेलच्या नावावरती असतील.
राजुल पटेल यांनी शिवसेना सोडल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या असं म्हटलंय. यावर एकनाथ शिंदेंनी टोला लगावलाय.
अशी लोक आहेत जे निवडणुकीच्या आधी, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी मग फंडासाठी असेल, पैशांसाठी असेल, स्वार्थासाठी असेल, गद्दारी करण्यासाठी असतील, सोडून जातील. ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या. कोणी गेलं तरी आम्हाला परवा नाही. एकटे जरी राहिलो तरी पुन्हा आम्ही महाराष्ट्र हा कसा पुढे न्यायचा ह्याच्यावर लढून जिंकून दाखवू.
रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया, अशातली परिस्थिती आहे. आणि जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, आणि म्हणून यांना देवाने सद्बुद्धी द्यावी एवढंच मी सांगतो.
रस्सी जलगई वगैरे, आता तुमची रस्सी कधी ज जाळतील बी जे पीवाले त्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही भाजपबरोबर आहात, तुम्ही आगीशी खेळताय. आम्ही वाचलोय, आमची रस्सी पुन्हा नव्यानं आम्ही वळू आणि त्याचा फासही करू. कोणाच्या गळ्यात टाकायचं आहे ते टाकू.
ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागलेली असतानाच आणखी एका निष्ठावान शिवसैनिकानं खळबळजनक दावा केलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं लोकसभेचं तिकीट तर भाजपनं राज्यपाल पदाची ऑफर दिली होती असं चंद्रकांत खैरे म्हणालेत.
शिंदे गटाकडनं लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी त्यांना उमेदवार मिळत नव्हता, म्हणून संजय शिरसाटनी दोन तीन लोकांना सांगितलं, अरे आमच्याकडं घेऊन या त्यांना, आम्ही पूर्ण खर्च करू, हे करू. भाजपवाले तर माझ्याकडे किती वेळेस येऊन गेले. दिल्लीतून पण ऑफर होती, अनेक मान्यवरांची होती. हरिभाऊ बागडे जसे राज्यपाल झाले, तुम्हालाही आम्ही राज्यपाल करू.
नक्कीच आहे, लोकसभाची निवडणूक होती. चंद्रकांत खैरे त्या अर्थानं एक ज्येष्ठ नेते होते आणि माझं काम होतं, माझा पक्ष मला वाढवायचा होता आणि त्यांनी जर आमच्याकडून उभं राहिलं असतं तर ते आज खासदारही असते. परंतु त्यावेळेला त्यांनी माझी ऑफर नाकारली. परिणाम त्यांच्याच विरोधात आम्ही निवडणूक लढवावी लागली आणि आमचे संदीपान भुमरे निवडून आले. वाईट तर वाटणार ना त्यांना, नसतं ते खासदार असते, परंतु ते नाही आले. योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची क्षमता नसेल तर काय परिणाम होतात त्याची जाणीव आता त्यांना झाली असावी.
आधी राजुल पटेल यांनी ठाकरेंची शिवसेना सोडली, त्यानंतर पुण्यातही काही कार्यकर्त्यांनी शिंदे गटाचा रस्ता धरला आणि चंद्रकांत खैरे यांनीही आपल्याला ऑफर होती असा दावा केलाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी पक्षातील गळती रोखण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर निर्माण झालंय. गणेश थोरातसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.